त्यावेळी नेहरे परिवारानं यूट्यूबच्या माध्यमातून इतक्या वेळा निमंत्रण दिले की आता वाघ आणि नेहरे तोंडपाठ झालं, मुलामुलीचं नावही तोंडपाठ झाले. आपल्याकडे आता संपर्काची साधन आहेत, जरी लग्नपत्रिका पोहोचली नाही तरी त्या माध्यमातून आपल्या लोकांपर्यंत पोहोचता येतो, कारण प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग मोबाईल झाला आहे. सर्वसामान्य माणसाकडे सुद्धा मोबाईल आहे. रिंग वाजली की आपण फोन उचलतो, त्यावेळी इथं नेहरे परिवार आणि वाघ परिवाराकडनं लग्न सोहळ्याचं निमंत्रण अतिशय गोड आवाजात, सुंदर आवाजामध्ये त्यांचं हे निमंत्रण आहे. आणि म्हणून आपण सगळेजण नेहरे आणि वाघ या दोन परिवाराच्या मुलामुलीच्या शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहोत. आपणा सर्वांच्या वतीने वैवाहिक जीवनामध्ये पदार्पण करणाऱ्या वधूवरांना मी अंतःकरणापासून शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो. नांदा सौख्य भरे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय गाडे पाटील आपला या ठिकाणी सन्मान होतो आहे. आपणाला विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
आपलं गाव मोठं असल्यामुळे नाही बरोबर. अशी मंडळी आले आपण मोठे.
ते पण
घाबरू नका.
साधू संत वारकरी संप्रदाय टाळकरी माळकरी
आणि साधी माणसं.
दिंडी
साधी माणसं.
कुणालाच घाबरत नाही. माझं एक तत्व आहे. खरं आहे का नाही महाराज?
मला मग दोन वेळा मानला.
आमच्या आधी आले ना?
नाही नाही.
नाही म्हण, आमच्या आधी आले ना तुम्ही. हिराबाई, आता का माझ्याजवळ बसले ना?
लग्नाचा टाइम काय आहे? 7 वाजता. बरोबर, छान छान. बाबा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संजय.
सप्ताह गावात लय चांगला जोरात झाला तुमच्या.
हा हा, छान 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 झालं.
मग प्रत्येक हे टाकत होता.
अहो, मी प्रत्येक दिवशी हजर होतो.
हा जरा.
फक्त 2 कार्यक्रम हजर नव्हतो. एक दिवस ते बिबट्याचं आंदोलन होतं बघा.
हा, बिबट्याचं, बरोबर.
हा, आणि एक दिवस ते बच्चू कडू साहेब आले होते.
हा.
नाही तर मी रोज हजर होतो. मी फार पारमार्थिक माणूस आहे.
नाही, पारमार्थिकच पाहिजे. आता हे वयात काय पाहिजे, पारमार्थच पाहिजे. हा?
नाही नाही, तरुणपणापासून परमार्थ करायचा असतो, ह्या वयात नाही.
दादा काय होतात?
साधू कुठं बसले साधू?
आहेत आहेत आहेत.
आहेत ना?
हा.
तेवढ्या गर्दीमध्ये शोधावं लागेल कुठं बसले नक्की माहिती.
हे बघा, आमचे काका आहेत, मान्य श्री वसंत गाडे. फार भाविक आणि फार देवासारखं प्रेम करता आमच्यावर. रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण.
सुनीता मला भेटले नाही. सुनीता कुठे?
हा.
सुनीता भेटले नाही, सगळे भेटले.
सुनीता भेटली ना तुम्हाला?
नाही ना.
बरं बरं.
बस.
मी.